और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण स्टेशन पूर्व ते सिद्धार्थनगर व कोळसेवाडीला जोडणाऱ्या स्कायवॉक परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून अस्वच्छता पसरलेली होती. नागरिकांच्या सततच्या तक्रारी असूनही या बाबतीत रेल्वे प्रशासनाकडून उत्तर मिळत होतं की सदर स्कायवॉक हा महापालिकेच्या अखत्यारीत येतो. त्यामुळे सहयोग सामाजिक संस्थेच्या वतीने महापालिकेशी चर्चा करून ही मोहीम राबवण्यात आली. हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद असून यामुळे स्कायवॉक परिसर स्वच्छ आणि सुशोभित होणार आहे. दररोज हजारो प्रवासी या मार्गाचा वापर करतात, त्यामुळे हा परिसर स्वच्छ राहणं हे सर्वांसाठी अत्यंत गरजेचं आहे. तसेच स्टेशन ते कोळसेवाडी या स्कायवॉकवर प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना करण्याची गरज असून त्याबाबत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आवश्यक तरतुदी नक्की होतील, असं शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी सांगितलंय.
सहयोग सामाजिक संस्था तसेच कल्याण पूर्वेतील अनेक सामाजिक संस्थेने जो कल्याण पूर्वमध्ये स्टेशनपासून तर कल्याण पूर्वकडे जाणारा जो स्कायवॉक आहे त्याची पूर्ण स्वच्छता करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण जर बघतोय या स्कायवॉकवर खूप अशी दुर्गंधी त्या ठिकाणी होती. महापालिकेचं थोडंसं दुर्लक्ष होतं, रेल्वे प्रशासनाचं देखील होतं, पण आज सहयोग सामाजिक संस्थेने ह्या सर्व एजन्सी, मग रेल्वे असेल, महानगरपालिका असतील आणि या कल्याण पूर्वेतील जेवढ्याही संस्था आहेत, सामाजिक संस्था आहेत, यांना आणि सगळ्या राजकीय लोकांना घेऊन या कल्याण पूर्वेचा जो स्कायवॉकचा जो आपला जो विषय आहे की ज्याच्यामुळे दुर्गंधी इथं होते आणि साधारण 50 ते लाख लोक इथं रोज ये जा करतात या स्कायवॉकवर, त्यामुळे हा परिसर स्वच्छ असला पाहिजे असं एक प्रत्येक नागरिकांचं म्हणणं होतं. आणि त्या अनुषंगाने सहयोग सामाजिक संस्थाच्या विजय भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी, कालिदास कदम असेल, सगळे सगळे सहकारी, त्याचप्रमाणे रेल्वेचे सर्व अधिकारी, स्टेशन मास्तर आहेत इथं, तुमचे PDMCचे सर्व निकुम साहेब आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्या माध्यमातून आपण आज याची एक सुरुवात केलेली आहे. याच्या पुढे कल्याण पूर्वेमध्ये हा स्कायवॉकचे महापालिकेने आश्वासन दिलेले आहे की दर दिवशी आपण याच्यामध्ये स्वच्छता राखू आणि येणाऱ्या ज्या नागरिकांना जो त्रास आहे त्याच्यामध्ये आपण कमी करण्याचा प्रयत्न करू. या स्कायवॉक स्टेशन पासून तर कल्याण पूर्वपर्यंत जाण्यासाठी साधारण स्पॅन मोठा असल्यामुळे थोडासा सेक्युरिटीचा विषय आहे, पण डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आपण त्यामध्ये देखील काहीतरी सेक्युरिटीचं प्रोव्हिजन करू, ज्याच्यामुळे लोकांना जर रात्री अपरात्री जर लोक येत असतील तर त्यांना देखील आपल्याला याच्यामध्ये सेफ्टी व्हावी या दृष्टिकोनातून आपण काम करू. मी सामाजिक संस्था, रेल्वे तसेच आमच्या KDMCच्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पण हे सातत्य तुम्ही ठेवा, जेणेकरून आपल्या कल्याण पूर्वेच्या नागरिकांना एक चांगली सुविधा या ठिकाणी मिळेल. धन्यवाद.
या प्रसंगी माजी नगरसेवक राजाराम पावशे, समाजसेवक सतीश जाधव, मध्य रेल्वे स्टेशन प्रबंधक हरजीराम मीना, सहयोग सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विजय भोसले, सुभाष मस्के, कालिदास कदम, सुमित को कंपनीचे अधिकारी खाडे, सुभाष ढोणे, शाखा प्रमुख नितीन जावळे, केतन रोकडे, अभिषेक बने व सारंग कुडले आदी मान्यवर उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.